नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger दीपालीवर. तर सर्वात अगोदर सांगा, कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आता वाजलेले आहे सकाळचे 10:45. तर आज मी ना डोकं धुतलं तर माझे केस आहे ना पूर्ण असे <laughs> उभे झालेले आहेत. तर पाहणार थोड्या वेळानंतर मग माझ्या केसांना मी तेल लावणार, कारण की कसं आहे, तेल लावल्याशिवाय मला जमत नाही. कारण की जर मी तेल नाही लावलं ना तर माझं डोकं खूप दुखते. तर मी तेल आहे ना डोक्याला थोड्या वेळानंतर लावणार, पण त्याच्या अगोदर मी आहे ना स्वयंपाक करून घेते. कारण की कसं आता निहू झोपलेली आहे, तर निहू झोपल्यानंतरच माझे सर्व कामं सुरू होतात. तर जेव्हा ती सकाळी झोपली होती ना तेव्हा मी घर पुसून घेतलं, झाडपूस सर्व झालेलं आहे आणि देवपूजा आता करून घेतली, कारण की आईने तिला झोपून दिलं म्हणून आता देवपूजा पण करून झालेली आहे. तर विचार केला की आता कसं आहे, आम्ही नाश्ता बंदच करून दिलेला आहे. म्हणजे कसं आहे, सकाळी जर नाश्ता केला ना तर सकाळी म्हणजे दुपारी आम्हाला 2-2:30 वाजतात मग जेवण करायला. तर त्याच्यामुळे मी यांना सकाळचा नाश्ता हा बंद केलेला आहे. आता सरळ मग मी यांना आता स्वयंपाक बनवत असते. तर सकाळी मी विचार केला की आज मी वरण भात लावते आणि त्यानंतर मग चिवीची भाजी करते, बेसन टाकून खूप छान बनते. तुमच्याकडे कशी बनते हे मला नंतर कमेंट करून सांगा. पण मग लक्षात आलं की माझ्या आईने कसं आहे, कालच माझ्या आईने चिवीची भाजी पण पाठवली आणि त्याच्यानंतर माझ्या फेवरेट ह्या शेंगा पाठवलेल्या आहे, शेवग्याच्या शेंगा. तर ह्या मला ना खूप आवडतात. तर म्हणून नंतर मग विचार केला की नाही, आज चिवीची भाजी नाही बनवत मी, आज मी शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवते. तर त्याच्यासाठी मी आहे ना हे शेवग्याच्या सर्व शेंगा घेतलेल्या आहेत. याचा आहे ना पूर्ण साल काढून घेतलेलं आहे. इथे बघा किती मोठं साल निघालं, एवढं मोठं याच्यावर असते. आणि हे कसं जर हे नाही काढलं ना तर हे आपल्या दातामध्ये अटकते आणि मग कसा त्रास सुरू होतो. तर त्याच्यामुळे मी काय करते, शेवग्याच्या शेंगांवरचं नेहमी आहे ना हे पूर्ण साल काढून घेत असते. त्यानंतर मग शेवग्याच्या शेंगा गरम पाण्यामध्ये त्यामध्ये मीठ टाकून उकडून घेत असते आणि त्यानंतर मग भाजी बनवते. तर इथे आता शेवग्याच्या शेंगाच्या साल काढून घेतलं. तर आता ह्या शेंगा कोणाकोणाला आवडतात हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा, मला तर खूप आवडतात. तर बस आताच आता हे कट करून घेते आणि त्यानंतर मग याचं कसं आहे, गरम पाण्यामध्ये उकडीला मग कसं आहे, गरम पाण्यामध्ये एक शिट्टी होऊ देते याची, कारण की कसं हे लवकर शिजत नाही म्हणून मग मी कुकरामध्येच लावत असते. कसं आहे ते शिजेपर्यंत मग मी दुसरीकडे याचा मसाला पण तयार करून घेते. तर चला आता लवकर बनवून घेते, कारण की निहू झोपलेली आहे. निहू उठल्यानंतर मग ती मला काहीच करू देत नाही. आणि तसं पण मला आहे ना हे शेवग्याच्या शेंगा पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे आणि खूप भूक लागत आहे आता. तर म्हणून मग आता लवकर लवकर स्वयंपाक बनवते मी आणि मग नंतर जेवण करणार छानपैकी. तर याची भाजी मी कशी बनवणार आहे हे तुम्हाला मी पुढे दाखवणार. फ्रेंड्स, आता तुम्हाला तर माहितीच आहे की आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला ना खूप गरमी होते आणि आपला जो चेहरा आहे ना हा खूप ऑइली होतो. तर अशामध्ये काय करायचं माहिती आहे की वरच्यावर आपला चेहरा आहे ना हा क्लीन करत राहायचा आणि माहिती आहे का फेसवॉश करणं हे खूप गरजेचं आहे. आणि फेसवॉश केल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर आहे ना मॉइश्चरायझर लावणं पण खूप गरजेचं आहे. तर बस मी आताच फेसवॉश करून घेतलेला आहे, तर माझा चेहरा ना मला फ्रेश वाटत आहे. तर चला आता फेसवॉश करून झालेला आहे, त्याच्यानंतर आता मी लावत आहे
Aloe vera refresh hydrating light gel moisturiser. हे मॉइश्चरायझर ॲलोवेरा आणि हॅलोरॉनिक ॲसिडपासून बनलेलं आहे आणि ॲलोवेरा आहे ना आपल्या स्किनला आराम देते आणि हॅलोरॉनिक ॲसिड जे आहे ना ते आपल्या स्किनला जास्त वेळपर्यंत हायड्रेट ठेवते. हे मॉइश्चरायझर नैसर्गिक ॲलोवेरापेक्षा 6 पटीने जास्त हायड्रेशन देते.
हे मॉइश्चरायझर पॅराबिन, मिनरल ऑइल आणि सिलिकॉन फ्री आहे. तर या मॉइश्चरायझरचे जे रिझल्ट आहेत ना हे खूप छान आहेत आणि याचा जो सुगंध आहे ना हा पण खूप छान आहे. आणि जेव्हा पण मी आहे ना हे मॉइश्चरायझर माझ्या चेहऱ्यावर अप्लाय करते ना मला इतका फ्रेश वाटते. आणि दुसरं म्हणजे की हे जे मॉइश्चरायझर आहे ना हे असं चिपचिप नाही आहे, कारण की मार्केटमध्ये जे पण मॉइश्चरायझर मिळतात ना ते खूप असे चिपचिपे असतात. जर तुम्हाला हे मॉइश्चरायझर घ्यायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स एक वेळा नक्की चेक करा. आणि जेव्हा पण तुम्ही आहे ना मामाअर्थचे कोणते पण प्रोडक्ट घेसाल तर माझा कुपन कोड यूज करायला विसरू नका आणि माझा कुपन कोड मी स्क्रीनवर दिलेला आहे. जर तुम्ही माझा कुपन कोड यूज कराल तर तुम्हाला एक्स्ट्रा 20% ऑफ मिळेल आणि माझा कुपन कोड फक्त तुम्ही मामाअर्थच्या ॲपवर आणि त्यांच्या वेबसाईटवरच यूज करू शकता. तर आता मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट तुम्हाला मिळून जाणार आहेत मामाअर्थच्या ॲपवर, वेबसाईटवर, नायकावर, फ्लिपकार्टवर, ॲमेझॉनवर, पर्पलवर आणि तुमच्या जवळच्या स्टोअरवर पण. आणि जेव्हा पण तुम्ही मामाअर्थचे कोणते पण प्रोडक्ट परचेस कराल ना तर तिथे तुमचं फीडबॅक द्यायला विसरू नका, कारण की मामाअर्थने आहे ना तुमच्या सजेशनमुळेच आहे ना त्यांनी त्यांचा अनियन शॅम्पू आहे ना हे इम्प्रूव्ह केलेलं आहे. तर त्याच्यामुळे आहे ना तिथे तुमचं सजेशन नक्की द्या. आणि मामाअर्थ हे तुम्हाला बेटर क्वालिटी देण्यासाठी नेहमीच रिसर्च करत राहतात आणि त्यांचे प्रोडक्ट आहेत ना हे नेहमी अपग्रेड पण करत राहतात. आणि तसं पण आहे ना मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट आहे ना हे केमिकल फ्री आणि टॉक्सिन फ्री असतात, त्यामुळे आहे ना ते प्रत्येक स्किनला सूट होतात.
तर मसाला तयार करण्यासाठी इथे मी ना 2 कांदे घेतलेले आहेत, ते भाजून घेतले. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. थोडीशी गोडंबी घेतली आणि खसखस घेतलेलं आहे. लसणाची तर पेस्ट ऑलरेडी मी बनवून ठेवत असते, तर ते नंतर ॲड करणार. तर अगोदर ही आता गरम आहे, थोडा थोडा थांबते मी आणि त्यानंतर मग मिक्सरच्या पॉटमधून आहे ना बारीक करून घेणार. तर सर्वात अगोदर मी आहे ना कांदा, त्याच्यानंतर थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, थोडंसं जिरं टाकलं. तर कांद्याला अगोदर बारीक करून घेते, त्याच्यानंतर मग मी आहे ना याचा मसाला तयार करणार आहे, खोबरं, गोडंबी आणि खसखसचं. तर चला आणि उठण्या अगोदर भाजी तयार करून घेते. तर कांदा जेव्हा मी भाजून घेतला होता ना तर त्याच्यामध्ये मी आहे ना टमाटर ॲड करणं विसरली. तर आता मी आहे ना याच्यामध्ये टमाटर पण ॲड करून घेते आणि मिक्सरमधून याला पण बारीक करून घेते.
इथे आता कढई ठेवली होती मी गरम होण्यासाठी. तर कढई तर आता गरम झालेली आहे. तर कढईमध्ये टाकत आहे मी तेल. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकत आहे मी अर्धा चमच मोहरी, थोडंसं जिरं आणि हे सर्व झाल्यानंतर मग आता याच्यामध्ये टाकत आहे मी लसूण अद्रकची पेस्ट. कारण की कसं आहे, लसूण अद्रकची पेस्ट मी याच्यासाठी अगोदर तेलामध्ये टाकून देत आहे, कारण की लसूण अद्रकचा जो कच्चेपणा आहे ना हा तेलामध्ये छानपैकी होऊन येणार. तर आता लसूण अद्रकची पेस्ट छानपैकी झाल्यानंतर आता याच्यामध्ये टाकत आहे मी टमाटर आणि कांद्याची पेस्ट. आणि कांद्याला आपल्याला आहे ना ब्राऊन कलर होईपर्यंत आहे ना तेलामध्ये छानपैकी होऊ द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये टाकणार आहोत खोबरं, खसखस आणि गोडंबीचा मसाला आणि याला पण आपल्याला ना तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. तर मी यांना कुकरमधल्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत ना हे एका चाळणीमध्ये काढून घेतल्या होत्या, त्या छानपैकी शिजलेल्या आहेत. आणि त्याच्यामधलं जे पाणी आहे म्हणजे ज्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा शिजल्या होत्या ना तेच पाणी मी ना एका गंजुलीमध्ये म्हणजे कसं आपण याला या पाण्याला ना भाजीमध्ये ॲड करणार आहोत.
घेतलं.
तर आता तुम्ही बघू शकता मसाल्यानं छानपैकी शिजलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सर्व मसाले, म्हणजे लाल तिखट, हळद वगैरे सर्व टाकणार आहोत. तर आता मसाल्यामध्ये टाकत आहे मी 2 चमच लाल तिखट, त्याच्यानंतर थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत मग थोडीशी
धनिया पावडर. आणि धनिया पावडर झाल्यानंतर हे सर्व मसाल्यांना आपण एकत्र करून घेऊ. आणि जिथपर्यंत मग मसाल्याला पूर्ण आणखीन तेल सुटत नाही तिथपर्यंत पुन्हा आपण याला भाजून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला छानपैकी आता तेल सुटत आहे. तर ते जे बाजूला गंजुलीमध्ये मी जे पाणी काढून ठेवलं होतं ना, तर ते पाणी आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं ॲड करायचं आहे. म्हणजे कसं आहे भाजीला छानपैकी तरी पण येणार. पुन्हा मी आहे ना त्या गंजुलीमधलं पाणी थोडंसं कढईमध्ये टाकून देते आणि म्हणजे कसं छानपैकी आणखीन तरी आल्यानंतर मग ज्या शेंगा आहेत ना ज्या मी साईडला काढून ठेवल्या होत्या तर त्या शेंगा मग मी आहे ना कढईमध्ये टाकून देते. तर चला तर मग आता हे आहे ना सर्व भाजी मी परतून घेते आणि परतून झाल्यानंतर मग जे गंजुलीमधलं आणखीन पाणी आहे ना ते मी आहे ना कढईमध्ये टाकून देणार आणि त्याच्यानंतर मग झालेली आपली भाजी तयार. कारण की यांना शेंगा ऑलरेडी शिजलेल्या आहेत तर त्याला मी आणखीन शिजू देणार नाही आहे, फक्त पाण्याला एक उकडी येऊ देणार. तर भाजीला उकडी आल्यानंतर याच्यामध्ये मी यांना कोथिंबीर टाकून दिली आणि झालेली आता आपली शेवग्याची शेंगांची भाजी तयार. तर आता पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर इथे मी जो गॅस वटा आहे आणि गॅस शेगडी आहे ना हे अगोदर क्लीन करून घेते. त्याच्यानंतर मग आम्ही सर्वजण जेवण करू, कारण की मला आहे ना आता कंट्रोल होत नाही आहे भाजी पाहून. तर म्हटलं नाही अगोदर मी यांना पूर्ण किचन आवरून घेते, त्यानंतरच मग जेवण करणार.
तर जिथपर्यंत मला माझा गॅस वटा पूर्ण क्लीन दिसत नाही तिथपर्यंत मी यांना जेवण करत नसते. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा क्लीन झालेला आहे की माझ्या गॅसच्या वट्याच्या मध्ये माझा हात पण दिसत आहे. तर चला आता गॅस वटा क्लीन करून झाला पूर्ण. आता थोडीशी भांडे राहिले घासायचे, हे आता मी जेवण झाल्यानंतर घासून घेणार.
चला तर मग फ्रेंड्स स्वयंपाक झाला, मी जेवण करून घेतलं कारण की मला खूप भूक लागली होती. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की बा शेवग्याच्या शेंगाची भाजी मला खूप आवडते, तर माझ्याच्याने ना कंट्रोल नव्हतं होत, तर म्हणून मग मी लवकर लवकर स्वयंपाक बनवून घेतला आणि जेवण करून घेतलं. आई पप्पा आणि यांचं जेवण राहिलेलं आहे आणि मधातच आमची निहू पण उठली बघा. निहू
काय तर भांडे घासून घेतलेले आहेत. आता यांचं जेवण झाल्यानंतर मग मी पुन्हा भांडे घासून घेणार. हां हाय कर, हाय. कोण आहे? आमची निहू खूप बोलायला लागली आता आणि मस्त्या पण करते आणि कल्ला तर त्याच्यापेक्षा जास्त करते. हां हाय कर, हाय हाय हाय. कशी करत असते तू? हाय. माझ्या निहूला हाय, बाय, सेकंड हे सर्वच करते आणि करते. चल सेकंड कर, सेकंड, हां second, bye bye, hi hi hi, हाय असं कर, हाय. <laughs> ते स्वतः सोबत बोलत आहे. हा बोल, हा बोल. काय झालं? कोण दिसत आहे? तूच आहे का? हा हो. कल्ला तर इतकी जोर जोराने करते की काय सांगू. आणि सर्वात जास्त ती आहे ना आजीसोबत बोलते तिच्या. हा तिची आजी आणि तिचे आजोबा या दोघांसोबत जास्तच बोलते. तर आली उभी काय, आणि आजीसोबत भांडते पण. तुम्ही तर अगोदर त्याचं म्हणजे त्यांचं गोड भांडण पाहिलेलंच आहे, आता त्याच्यापेक्षा जास्त भांडते ती. हा हो. आजी कुठे? आजी आजी कुठे गेली? काय <laughs> बघा कसे पाहते माझ्याकडे. हा काय दे, काय देऊ? काहीच नाही माझ्याजवळ. झोपा लागते आता. हो हो झोपा लागते आता. काय देऊ? नाही द्यायचं, नाही नाही देत, नाही देत, नाही देत मी तुला. नाही देत, नाही देत, नाही. मला पप्पी दे मग. नाही देत, नाही ना, नाही ना, देत नाही ना <laughs> माझे बबुड. <laughs> तर चला आता आम्ही झोपतो. बाय कर, बाय करून दे, आपण झोपू. हा बाय कर. हा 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 तुला देते, नंतर देते, अगोदर बाय कर. असाच कल्ला तिचा नेहमी असतो. आणि आमच्या निहूला आता 8 दात आलेले आहेत. निहू दात दाखव तुझे. ई ई मोठे मोठे दात आहेत, <laughs> मोठे मोठे दात आहेत. निहू पाकशी पाहते बुप्पू. हो हो.
तुम्हाला कशा वाटले आमच्या निहूच्या गप्पा हे मला नंतर सांगा कमेंट करून. आमची निहू काय बोलते ह्या मला कळत नाही, पण तिचे आता 2-3 शब्द निघत आहे. आई, बाबा, त्याच्यानंतर आबा अशी ही शब्द काढत आहे, पण ती स्पीडमध्ये काय बोलते हे लक्षात नाही येत. जेव्हा ती बोलणं म्हणजे कसं आताच ते एवढी बडबड करते, तर जेव्हा तिला तिचे शब्द बाहेर आम्हाला कळतील तेव्हा किती बडबड करत जाणार आहे. हा निहू, चल बाय कर सर्वांना, आता आपण झोपू. हा हा, चू चू येते इथं. हा, एक एक चू दाना खा पाणी पे भुरुड. चू कुठे गेले? माझ्या निहूला सर्वच कळते. चू कळते, नंतर पाल, पाल कुठे, पाल कुठे, पाल निहू, पाल कुठे, निहू पाल कुठे, पाल आपली इथली. हा हा, कुठे कुठे पाल? तिला भिंतीवर पाल दिसली ना, ते पालीला हाकलते म्हटलं, जा म्हणते घरी तुझ्या. है ना निहू? चला निहू, बस झाला, आता आपण झोपून घेऊ आता, बस झालं. चल बरं, मी आता कसं आहे, जेवण झाल्यानंतर मला झोप पण येत आहे. तू मस्त्या करत असेल तर तू आजीजवळ जा. नाही ना निहू, बा कशी करते निहू, तू आजीजवळ जा. आत्ताच आत्ताच आजीजवळ जातो. मला झोपू नाही, मला झोपू दे थोडं. नाही, तू आजीजवळ जा. ऐकत नाही ती. चला तर मग फ्रेंड्स, मी थोडा आराम करते आणि त्याच्यानंतर मग हिला पण झोपून देते. निहू चल ना, झोप ना. गड्या आमची निहू आहे ना, झोपतच नाहीये. झोप ना निहू, तू काय करताय इतक्या वेळची? आता निहूला दात येत आहे तर निहू काय काय कतरत आहे काय माहिती, कारण की आतापर्यंत ती आहे ना माझ्या हातासोबत खेळत होती, म्हणजे डसत होती माझ्या हाताला चांगलीच. तर माझ्या हाताला डसणं नाही बंद केलं तर ती माहिती काय करत आहे, हे जिथलं लाकूड आहे ना याला कतरत आहे. हा, छोटे छोटे तर दात आहेत तुझे, असे कोणते मोठे आले? हा नाही निहू, असे कोणते मोठे दात आहेत तुझे? दाखव तुझे दात मला. हो हो. आणि आमच्या निहूला काही झोप येत नाही आहे, मला झोप येत आहे तर ही मला काही झोपू देत नाही आहे. निहू जाणं निहू आजीजवळ. ए निहू, हा जे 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 इथून तिला आमचं देवघर दिसलं. हो जे जे.
तुला हे पडदे कोणा धुवायला सांगितले? पडदे कोणा धुवायला सांगितले हे?
आता दिसले, वेळ आहे म्हटलं धुवून घेऊ.
अरे पण मी ते तिकडे वेगळेच टाकले होते ना ते.
कुठं?
साईडला.
साईडला म्हटलं मग तुम्ही घरी आणले म्हटलं मग जायचे आहेत का?
घ्या.
का बरं?
तू कशाला धुताय ते?
मी आताच तर सांगितलं, म्हटलं पा घरी आणले म्हणून म्हटलं धुवायचे सारखं.
घ्या.
म्हटलं वेळ आहे धुवूनच घेतो मग. का बरं?
हा.
का बरं?
अरे मी घरी याच्यासाठी आणून ठेवले ते, नंतर म्हटलं घेऊन जाणार मी धुवायला ते.
कुठं नेणार आहे?
नंतर धुवायला नेलेच ते मी.
बाहेर?
हा.
बाहेर कशाला? बाहेर कशाला?
का बरं?
घरी होते ना धुणं.
हां.
मग बाहेर काय पडदा आहे? बाहेर काय पडदा आहे ते सांगा आधी. 10 रुपये मोठा पडदा, 8 रुपये छोटा पडदा.
बाहेर. हा. हा.
असे किती पडदे आहेत?
लय ते तरी 80 पडते.
40 40. हा, 80 पडदे. 80 पडद्याचे किती चालले? 1000 रुपये तर चाललेच असते.
हा.
1000 रुपये मला देईन त्याचा.
बरं. <laughs> तुला पाहिजे पैसे नाही.
हा.
बरं ठीक.
नाही, तसं नाही म्हणलं. आता पहा, याच्यामध्ये जास्त मळ नाहीये.
हा. हा.
याच्यातून पाण्यामधून काढला की घरी तुम्ही ते लिक्विड आणलेलं आहे, ते मशीनमध्ये टाकलं की पडदे होऊन जातात दोन.
हा. बर.
एवढे खराब नाही झालेले आहेत ना.
नाही, जास्त खराब नाही आहेत ते.
मग कशाला पिवळे पैसे आणि तसे ते बाहेरचे काय करतात माहिती का, पाण्यातूनच काढतात.
ते धूळमुळेच खराब झाले ते.
हे जसे काढले ना तसेच पाण्यातून मग धुत नाहीत ना बरोबर.
हा. नाही, धुत नाहीत ते बरोबर.
आणि मग कसं आहे, आपल्या गाडीमधले पडदे आहेत तर जरा स्वच्छ चांगले वाटतात ते.
बर.
मग पडदे आहे, बेडशीट आहे.
बर.
काय एवढे खराब पण नाही.
बर. मालकीन बाई.
बरं, पैशाचं बचत करावं लागते ना.
<laughs> पैशांची बचत करणं चालू आहे.
मग पैशाची ते बघ, ती छोटी मालकीन बाई पण आलेली आहे.
हा. आणि हे पण आली छोटी. हिला घरात ठेवलं तर राहत नाही.
निहू, अगं बाई, बाहेर ऊन आहे ना.
हम्म. ए उन्हा बाहेर चल, आतमध्ये चल.
चल आतमध्ये.
नाही हो, चल आतमध्ये चल. तुला कोण सांगितलं इकडे यायला?
6 वाजले तर असं वाटून राहिलं.
चला.
तिला ते गोटे आवडतात त्याच्यामधले.
नाही, ते नाही करायचं.
मग 6 वाजले असं वाटून राहिलं किती हे झालं.
चला. हा चल, मी आतमध्ये घेऊन जातो.
हो ठीक आहे, मी वाढू का नाही.
हम्म. हा.
चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.